माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, माझ्या झोपलेल्या पिल्या कसं जागायला पाहिजे, सूर्य झोपतो का कधी असं वागायला पाहिजे, असं वागायला पाहिजे. नमस्कार, Matoshri Academy आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण नव्याण्णवे आखिल भारतीय साहित्य संमेलन जे की सातारा या ठिकाणी होणार आहे आणि या नव्याण्णव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या साहित्य संमेलनाविषयी आणि पानिपतकार विश्वास पाटील यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पहा, नव्याण्णवे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, नव्याण्णवे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथे होणाऱ्या नव्याण्णव्या आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी पानिपतकार विश्वास पाटील यांची एकमताने निवड झाली. पहा, नव्याण्णव नव्याण्णवे मराठी साहित्य संमेलन कुठे आहे? सातारा या शहरात आहे आणि याच्या अध्यक्षपदी विश्वास पाटील यांची निवड झाली आहे. एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत साताऱ्यात, पहा कोणत्या वेळेत होणार आहे? एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कार्यकाळात किंवा या काळात एक ते चार जानेवारी एक ते चार जानेवारी या दोन हजार सव्वीस या कार्यकाळात साताऱ्यातील पहा कुठं साताऱ्यातील शाहू स्टेडियम येथे हे आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन भरणार आहे. पहा एकोणीसशे पाच नंतर म्हणजे एकोणीसशे पाच ला रघुनाथ पांडुरंग करंदीकर, त्यानंतर एकोणीसशे बासष्ट साली नरहरी विष्णू गाडगीळ आणि एकोणीसशे त्र्याण्णव ला विद्याधर गोखले यांच्यानंतर साताऱ्यात होणारे हे चौथे साहित्य संमेलन आहे. कितवे? चौथे साहित्य संमेलन आहे. त्याचबरोबर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे या कार्यक्रमाचे प्रमुख संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असणार. ते काय लक्षात ठेवायचंय, नव्याण्णव आखिल भारतीय साहित्य संमेलन होणार कुठे? सातारा. साताऱ्यामध्ये कुठं? साताऱ्याच्या शाहू स्टेडियम मध्ये. कुठं? शाहू स्टेडियम मध्ये. आणि एक ते चार जानेवारी दोन हजार सव्वीस या कार्यकाळात होणार आहे. आणि साताऱ्यातील हे चौथे, आतापर्यंतचे तीन झालेत आणि हे चौथे साहित्य संमेलन आहे. आणि या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले हे स्वा या साहित्य संमेलनाचे स्वागत अध्यक्ष असतील. अध्यक्ष विश्वास पाटील आहेत, स्वागत अध्यक्ष कोण असेल? शिवेंद्रराजे भोसले असतील. त्याचबरोबर या आणखी पहा विश्वास पाटील जे पानिपतकार आहेत, पानिपत कादंबरीचे लेखक आहेत, त्यांच्याविषयी आपण त्यांचे अध्यक्ष म्हणून नव्याण्णव्या आखिल भारतीय साहित्य सॉरी नव्याण्णव्या आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष म्हणून त्यांची निवड झाली. त्याबद्दल आपण विश्वास पाटील यांच्याविषयी थोडी माहिती पाहणार आहोत. पहा विश्वास पाटील हे साहित्य क्षेत्रातील एक प्रसिद्ध आणि लोकप्रिय कादंबरीकार आहेत. तसेच ते भारतीय प्रशासकीय सेवेतील निवृत्त अधिकारी आहेत. पहा निवृत्त I S अधिकारी आहेत भारतीय प्रशासकीय सेवेतील. त्यानंतर पहा त्यांच्या पानिपतच्या पानिपत या कादंबरीला त्यांच्या पानिपत या कादंबरीला गोव्याच्या नाथ माधव पुरस्कारासह कलकत्त्याचा भाषा परिषदेचा पुरस्कार यासारख्या पस्तीसहून अधिक पुरस्काराचे पुरस्कार या पानिपत या कादंबरीला भेटलेले आहेत. त्याचबरोबर झाडा झडती कादंबरीला एकोणीसशे ब्याण्णव ला पहा विश्वासरावांच्या किंवा विश्वास पाटलांच्या एकोणीसशे ब्याण्णव साली झाडा झडती या कादंबरीला साहित्य अकादमी पुरस्कार, त्याचबरोबर प्रियदर्शनी पुरस्कार आणि विखे पुरस्कार असे अनेक पुरस्कार या झाडा झडती या कादंबरीला भेटले आहेत. पहा विश्वास पाटलाबद्दल आणखी काही माहिती आपण पाहू.
विश्वास पाटील यांची साहित्य संपदा आपण पाहू. विश्वास पाटलांची साहित्य संपदा, त्यांनी पानिपत या कादंबरीचं लेखन केलंय. त्याचबरोबर संभाजी ही कादंबरी लिहिली, गाभळलेल्या चंद्रबनात हे पण साहित्य लिहिलंय. त्याबरोबर नागकेशर हे पण साहित्य लिहिलंय. पांगिरा ही कादंबरी लिहिली, झाडाझडती ही कादंबरी लिहिली, चंद्रमुखी या साहित्याचं पण त्यांनी विश्वास पाटलांनी लेखन केलेलं आहे. त्याच्याबरोबरच आणखी काही साहित्य पाहू. पहा, लास्ट फॉर लालबाग या साहित्याची पण लेखन विश्वास पाटलांनी केलंय. त्याचबरोबर क्रांती सूर्य, त्यानंतर महानायक ही कादंबरी त्यांनी लिहिली. आंबी, महासम्राट, महासम्राट खंड दोन, दुडिया, पानिपतचे रणांगण, त्याचबरोबर not gone with the wind यासारखे अनेक साहित्य विश्वास पाटलांनी लिहिले आहेत. पहा, त्यांच्या साहित्याचा आणखी काय आढावा असेल तर पाहू. पहा, विश्वास पाटलांच्या साहित्य संपदा आपण पाहत आहोत. त्यामध्ये बंदा रुपया, अण्णाभाऊची दर्दभरी दास्तान, the great Kanchana circus, the great Kanchana circus अशा प्रकारे असंख्य कादंबऱ्या आणि साहित्याची निर्मिती विश्वास पाटलाच्या माध्यमातून या महाराष्ट्राला आणि देशाला भेटले आहे. नव्याण्णव्या आखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विश्वास पाटलांची निवड झाली आणि हे संमेलन सातारा येथे आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून परीक्षेच्या दृष्टिकोनातून आपण या मराठी साहित्य संमेलनाचा आणि विश्वास पाटील यांच्या साहित्य संपदेचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आमच्या Matoshri Academy या किंवा आमच्यासोबत जोडले जाण्यासाठी आमच्या Matoshri Academy या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.